Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
समाजकारणाच्या आसमंतात घोंगावणारे वादळ, कुशल संघटक, युवकांचे आशास्थान, ज्यांच्या अलौकिक समाजकार्याने अनेकांचे आयुष्य उजळले असं स्वयंप्रकाशी व्यक्तिमत्व, मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री संतोषजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय श्री संतोष पवार साहेब मित्रपरिवार, टीम मार्ग फाउंडेशन, समस्त शाखा प्रमुख पदाधिकारी आणि हितचिंतक, सोलापूर.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
अवैधरित्या गोवंशीय जनावरांची वाहतूक करणे पडले महागात, मुदस्सर कुरेशी 2 वर्षासाठी तडीपार. दक्षिण कसबा कुरेशी गल्लीतील रहिवासी मुदस्सर कादिर कुरेशी वय 31 वर्ष याला पोलीस आयुक्तालय हद्द उर्वरित सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आलंय. विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून त्याच्या तडीपाराचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांच्याकडे करण्यात आला होता. त्यांनी त्यावर कारवाई करून मुदस्सर कुरेशी याच्या तडीपारीचा आदेश जारी केला. त्यास तडीपारीनंतर पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथे सोडण्यात आल्याचे सांगण्यात आले. मुदस्सर कुरेशी याच्याविरुद्ध सन 2013 ते 2024 या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, सरकारी नोकराचे कामात अडथळा निर्माण करणे, अवैधरित्या गोवंशीय जनावरांची वाहतूक करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने विजापूर नाका पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना सादर करण्यात आला होता.